Hi friends, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्लेट इडली. प्लेट इडली सॉफ्ट आणि पांढरी शुभ्र बनावी म्हणून काय करायला हवे किंवा वाटण करताना आपल्याला कसं वाटण करायला हवं हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बनवूया मऊसूत लुसलुशीत प्लेट इडली. इथे मी एका बाउलमध्ये 3 वाटी तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ इडलीचा तांदूळ आहे. बाजारामध्ये हा सहज भेटून जाईल. बाजारात इडली रवाही मिळतो, तो वापरला तरी चालेल. आता तांदूळ पाण्याने 2 वेळा धुवून घेऊया आणि पाण्यामध्ये तांदूळ भिजत घालू. आता 3 वाटी तांदूळला 1 वाटी उडीद डाळ घेऊ. उडीद सेपरेट भिजत घालायची आहे. 2 वेळेस उडीद डाळ ही धुवून घेतली आणि पाणी घालून भिजत ठेवू. आता अर्धी वाटी पोहे घेऊ, पण हे पोहे धुवून नाही घ्यायचे, तर हे जेव्हा वाटण करायला घेऊ तेव्हा धुवून घेणार आहोत. तांदूळ आणि उडीद डाळ सेपरेट सेपरेट झाकण झाकून 4 ते 5 तास भिजत ठेवू. 5 तासानंतर तांदूळ डाळ भिजले गेलेत. हे जे उडीद डाळीचे पाणी आहे हे आपण वाटण करताना वापरणार आहे. त्याने काय होईल, पीठ लवकर आंबायला मदत होईल. आता या दोन्हीचे वाटण करून घेऊ. वाटण करताना थोडं पीठ रवाळ ठेवायचे, जेणेकरून रवाळ मऊसूत इडली बनेल. इथे उडीद डाळ पूर्ण बारीक पेस्ट करून घ्यायची. तांदूळ फक्त इथे आपण रवाळ वाटून घ्यायचे आहे. आता जे अर्धी वाटी पोहे घेतले होते ते धुवून घेऊ. हे बघा, धुवून घेतले. आता बारीक वाटून घेऊ. इथे मी मेथीचे दाणे नाही घातले. तुम्हाला हवे असल्यास 1 चमचा मेथीचे दाणे भिजत घालून उडीद डाळीसोबत वाटून घेऊ शकता. हे जे वाटलेले बॅटर आहे ते व्यवस्थित फेटून घेऊ. एक 5 ते 8 मिनिटं फेटून घ्यायचे आहे. इथे मी कुकरचा वापर केला आहे. कुकरचे झाकण झाकून घेऊ आणि यावर कॉटन किंवा जाड असा कपडा गुंडाळून ठेवू, ज्याने गरमी तयार होईल. उन्हाळा असेल तर पीठ लवकर आंबते, पण थंडी किंवा पावसाळ्यात वेळ लागतो, त्यामुळे असा कपडा गुंडाळून ठेवायचा.
आता हे बॅटर रात्रभर असेच ठेवून देऊ. 12 ते 13 तासानंतर बघू पीठ व्यवस्थित आंबले का. हे बघा, व्यवस्थित पीठ आंबून तयार आहे. अगदी फेसाळ्यासारखे पीठ झाले आहे. असे पीठ तयार झाले की समजा मऊ लुसलुशीत इडली होणार आहे. जर तुमचे पीठ आंबले नाही तर काही हरकत नाही. जेव्हा आपण इडली करायला घ्याल त्यामध्ये थोडे इनो घाला आणि इडली करा. मस्त इडली बनून तयार होईल. आता हे पीठ थोडे इडली करण्यासाठी साईडला काढू. तुम्हाला जेवढी इडली बनवायची तेवढे पीठ काढून घ्या आणि राहिलेले पीठ फ्रीजमध्ये ठेवून द्या. हे पीठ 2 दिवस आराममध्ये टिकते. फक्त त्यामध्ये मीठ नका घालू. जेव्हा आपण करण्यासाठी घ्याल तेव्हा मीठ घाला. आता हे मी साईडला काढून घेतलेले पीठ थोडे चमच्याने फेटून घेते. फेटून झाले की यामध्ये चवीनुसार मीठ घालू आणि मिक्स करू. इथे मी अशा प्लेट्स घेतल्या आहेत आणि यावर केळीची पानं ठेवली आहेत. तुम्ही प्लेटला तेलही लावून बॅटर यात ओतू शकता किंवा सुती कपडाही ओला करून ठेवू शकता. आता बॅटर प्लेटमध्ये घालू. प्लेट्स भरून तयार आहे. आता याला स्टीम कशी द्यायची तर इथे एक कढई घेतली आणि त्यात एक स्टँड ठेवले, एक ग्लास पाणी घातले आहे आणि फ्लेम मीडियम ठेवली आहे. आता या स्टँडवर प्लेट ठेवू आणि यावर दुसरी प्लेट कशी ठेवायची तर अशा स्टिक घ्यायच्या, प्लेटवर अशा ठेवायच्या आणि दुसरी प्लेट या स्टिकवर ठेवायची. हे करताना खूप सांभाळून करा, प्लेट सटकण्याची शक्यता असते. आता यावर झाकण झाकून 10 मिनिटं वाफवून घेऊ. 10 मिनिटांनंतर चेक करू इडली तयार आहे का. हे बघा, अशी टूथपिक घालून दाखवते. पूर्ण टूथपिक क्लीन निघाली की समजा इडली तयार आहे. थंड झाल्यावर प्लेट इडल्या काढून घेऊ.
हे बघा, मस्त मऊसूद लुसलुशीत पांढरी शुभ्र इडली तयार आहे. डोसा, स्पंज डोसा, आप्पे, घावन याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.